बोपोडीत विविध संघटनेच्या वतीने प्रजासत्ताक दिन मिठाई वाटून साजरा. बोपोडी विभागात सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या विविध संघटनांनी 75व्या प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदाच्या वातावरणात साजरा केला. बुद्धभूषण मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात लहान बालकांच्या हस्ते ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष शशिकांत भालेराव, सुभाष गजरमल, विनोद माने, उत्तम गायकवाड, विनोद यादव, मनोहर शेलार, महेंद्र कांबळे, अण्णा आठवले, गौतम कोटे, यशवंत कडाळे उपस्थित होते. बज्मे नूरच्या वतीने बोपोडी रेल्वे गेट येथे राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडवीत जोहिद शेठ पिरजादे आणि वकार खान यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रीय ध्वजास मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते जुबेरभाई पीरजादे, शिवसेनेचे अमोल निकुडे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जीवन घोंगडे, रिपब्लिकन मातंग आघाडीचे आनंद धेडे, चळवळीचे पत्रकार दत्ता सूर्यवंशी, काँग्रेसचे विठ्ठल आरुडे, मोहम्मद शेख, विकास कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शशिकांत पांडुळे, रियाजभाई इनामदार, मातंग आघाडी अंकुश साठे, धावपटू अनवर शेख, नौशाद सौदागर, शोभाताई आरुडे, सुवर्णाताई पांडुळे, अख्तरी शेख, बबलू पिरजादे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. फ्रेंड्स युथ क्लबच्या वतीने काँग्रेस पुणे शहर सरचिटणीस शोभाताई आरुडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहर संघटक सुवर्णाताई पांडुळे, काँग्रेसच्या अख्तरी शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. या प्रसंगी सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.